मोलगी येथे जमीन वादातून रक्तरंजित संघर्ष, एकाच कुटुंबातील चार जण गंभीर जखमी. रवींद्र वळवी, मोलगी प्रतिनिधी. मोलगी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गमन सापरीपाडा गावात वनपट्ट्याच्या जमिनीच्या वादातून झालेल्या हाणामारीत एकाच कुटुंबातील चार जण गंभीर जखमी झाले आहेत. दिनांक 29 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली असून आरोपींनी तलवारी आणि कोयत्यासारख्या धारदार शस्त्रांचा वापर केल्याने घटनेचे गांभीर्य वाढले आहे. या प्रकरणी गणेश पुण्या वसावे, वय 25, राहणार गमन यांनी मोलगी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादीनुसार ते आणि त्यांचे कुटुंबीय त्यांच्या शेतात नांगरणी करत असताना रोडवा नान्या वसावे, शिवाजी रोडवा वसावे, केबीस उर्फ कोब्या रोडवा वसावे, दिनकर रोडवा वसावे, गर्जी रोडवा वसावे, जयसिंग रोडवा वसावे, रवी शिवाजी वसावे आणि इतर काही महिलांनी बेकायदेशीर जमाव जमवून त्यांच्यावर हल्ला चढवला. आरोपींनी "तुम्ही वनपट्ट्याची जमीन सोडून द्या" असे म्हणत तलवारी आणि कोयत्याने पुण्या नान्या वसावे यांच्या डोक्याच्या मागील बाजूस, उजव्या हाताला आणि कमरेवर वार केले. गणेश पुण्या वसावे यांना आरोपी जयसिंग रोडवा वसावे याने कोयत्याने कानाजवळ आणि खांद्यावर गंभीर दुखापत केली, तर रमीला पुण्या वसावे यांना कोयत्याने डाव्या हाताला गंभीर दुखापत केली. तसेच संजय पुण्या वसावे यांनाही आरोपींनी तलवार आणि कोयत्याने डोक्यावर आणि खांद्यावर वार करून गंभीर जखमी केले. मोलगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मोलगी पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 86/2025 अन्वये भारतीय न्यायसंहिता 2023च्या विविध कलमांखाली कलम 109(1), 118(2), 189(2), 190, 191(2) आणि शस्त्र अधिनियम 1959च्या कलम 4/25 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेची माहिती मिळताच Akkalkuwa उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा आणि पोलीस उपनिरीक्षक सागर गाडीलोहार यांनी तातडीने घटनास्थळी भेट दिली. सध्या या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक सागर गाडीलोहार करत असून आरोपींचा शोध सुरू आहे. गावात शांतता राखली जात असून पोलीस परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत.